नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड करत असताना आता कोणत्या व्हरायटी लावाव्यात याविषयी बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत. सध्या रब्बी हंगाम सुरू होत आहे आणि या हंगामातल्या व्हरायटी वेगळ्या असतात. होतं काय, आपण पावसाळी हंगामातल्या ज्या व्हरायटी होत्या त्याच व्हरायटी कंटिन्यू करायचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय, पण त्याच्यामध्ये मिळणारं उत्पादन आणि तिथून पुढे येणार पडणारी थंडी आणि त्याच्यासाठी त्या व्हरायटीला हे वातावरण सूट होत नाही, त्याच्यामुळे आपल्या उत्पादनात एकूणच घट येत असते. त्याच्यामुळे या हंगामात योग्य व्हरायटी निवडणं अतिशय गरजेचं असतं. या हंगामात जर विचार केला तर सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर एंडिंग पर्यंत तुम्हाला जर टोमॅटोची लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी तुमच्या समोर जे पर्याय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा जो ऑब्लॉंग सेक्शन आहे म्हणजे लंब आकृती किंवा अंडाकृती आपण टोमॅटो म्हणतो, या सेगमेंटमध्ये तुमच्याकडे दोन पर्याय खूप चांगले आहेत. त्याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचा दहा सत्तावन्न हा वाण तुम्ही निवडू शकता. याला हाय यील्डिंग व्हरायटी आहे, याच्यामध्ये कॅनोपी चांगली होते आणि फळं सुद्धा चांगली टणक आणि लाल बुंद होतात. दुसरा जो वाण आहे सेमिनिस कंपनीचा विरांग, याला मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारे मागणी या हंगामात आपण पाहत असतो. जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हा वाण अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देत असतो, त्याच्यामुळे हा एक वाण तुम्ही याच्यामध्ये निवडू शकता. याच्यामध्ये पण उत्पादन क्षमता थोडी दहा सत्तावन्न पेक्षा कमी असली तरी पण मार्केटमध्ये ॲव्हरेज उत्पादक क्षमता असलेला हा चांगला वाण आहे. फळं चांगली टणक असतात, त्याची टिकवण क्षमता खूप आहे, त्यामुळे लांब पल्ल्याच्या मार्केटसाठी हा वाण खूप चांगला पसंतीचा व्यापाऱ्यांचा असतो. याच्यानंतर तुम्हाला गोल सेगमेंट म्हणजे ज्याला आपण चक्री टोमॅटो म्हणतो किंवा देशी टोमॅटो आपण बऱ्याच भागामध्ये म्हणतो, याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचा साहू हा वाण तुम्हाला या ठिकाणी अतिशय फायद्याचा ठरतो. हा वाण या हंगामामध्ये खूप चांगल्या प्रकारे उत्पादन देतो, खूप चांगल्या प्रकारे सेटिंग या वाणाला मिळतं आणि त्याच्यामुळे हा वाण सर्वाधिक पसंतीचा या सेगमेंटमधला वाण हा शेतकरी आणि व्यापारी वर्गाचा आहे. त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीचा भाऊ हा देखील वाण या सेगमेंटमधला आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. याच्यामध्ये व्हरायटीमध्ये साईज हा खूप मोठी आहे जी साहूच्या तुलनेत, त्याच्यामुळं याच्यामध्ये लागवडीचं स्पेसिंग हे खूप महत्त्वाचं ठरतं. एक एकरामध्ये कमीत कमी आठ हजार प्लांट हे भाऊ या व्हरायटीचे लागलेच पाहिजे तरच ही व्हरायटी लावा, नाहीतर ह्याच्यामध्ये जर आपण स्पेसिंग जास्त ठेवलं तर ह्याची फळांची साईज खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्याच्यामुळं विक्रीसाठी त्याच्यामध्ये अडचणी येऊ शकतात लांब पल्ल्याच्या मार्केटसाठी. परंतु हा वाण देखील आपण या हंगामामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे लावू शकतो. तुम्हाला या हंगामासाठी FruitwalaBagayatdarकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.